बांधकाम विकास शुल्क आणि प्रीमियम चार्जेस यामधून पालिकेनं मोठी कामगिरी करत एकूण पंधरा कोटी रुपयांपैकी बारा कोटी रुपयांची वसुली पूर्ण केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या नगररचना विभागानं बांधकाम विकास शुल्क आणि प्रीमियम चार्जेस यामधून आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यातच उल्लेखनीय अशी बारा कोटींची वसुली केली आहे. प्रशासनानं दिलेलं पंधरा कोटींचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल असून या कामगिरीमुळे महापालिकेच्या महसुलात ठोस भर पडली आहे. नगररचना विभागामार्फत नवीन बांधकाम परवानग्या, लेआउट परवानग्या आणि विविध प्रीमियम चार्जेस संदर्भात अधिकाऱ्यांनी नियमानुसार अंमलबजावणी करत काटेकोर आणि प्रभावी कारवाई केली. यामुळे अनेक बिल्डर्स आणि विकासकांनी स्वेच्छेनं शुल्क भरत नियोजनबद्ध कामकाज सुरू केलं. या कामगिरीत उपसंचालक नगररचना मनीष भिष्णूरकर आणि त्यांच्या कार्यक्षम टीमचं मोलाचं योगदान लाभलं. आयुक्तांच्या वेळोवेळी देण्यात आलेल्या मार्गदर्शनानुसार अर्ज प्रक्रियेचं सुलभीकरण, शुल्क आकारणीची स्पष्टता आणि ऑनलाईन प्रणालीद्वारे पारदर्शकता वाढवण्याचे प्रयत्नही यशस्वी ठरले. या अनुषंगानं महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी समाधान व्यक्त करत म्हटलंय की महानगरपालिकेच्या स्वराज्य निधीचे सर्वात महत्त्वाचं स्रोत म्हणजे मालमत्ता कर आणि बांधकाम शुल्क. नगररचना विभागाने दाखवलेली आर्थिक शिस्त आणि नियोजनबद्ध कामगिरी कौतुकास्पद आहे. उर्वरित तीन कोटी वसुली पूर्ण करण्यासाठीही तितक्याच जोमानं प्रयत्न व्हावेत, असं पालिका आयुक्तांनी म्हटलंय.